प्रभाग क्रमांक 4 मुकुंदनगरमध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रचाराने जोरदार मुसंडी मारली असून संपूर्ण परिसरात काँग्रेसमय वातावरण निर्माण झाले. विशेष म्हणजे या प्रचार मोहिमेत तीन माजी नगरसेवकांचा अनुभव आणि एक युवा नेतृत्व म्हणून शम्स हाजी समीर खान यांची ऊर्जा यांचा प्रभावी संगम पाहायला मिळते. माजी नगरसेवक बाबा खान, नसीम शेख आणि फैयाज शेख यांच्या अनुभवी नेतृत्वावर मुकुंद नगरकरांचा जुना आणि ठाम विश्वास आहे. विकास कामांचा अनुभव, जनतेशी थेट संवाद आणि प्रभागाच्या प्रश्नांची सखोल जाण ही या तिघांची ओळख असून त्याच अनुभवाची ताकद आजच्या प्रचारात स्पष्टपणे दिसून येत आहे. त्याचबरोबर युवा नेतृत्व म्हणून शम्स हाजी समीर खान यांनी प्रचाराला नवी दिशा दिली आहे. तरुणांमध्ये लोकप्रिय असलेले, निर्भीड आणि स्पष्ट भूमिका मांडणारे शम्स हाजी समीर खान हे डर नाही, भरोसा पाहिजे या संदेशासह घराघरात पोचत आहेत. त्यांच्या नेतृत्वावर युवकांसह महिलांचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा विशेष विश्वास निर्माण झालाय. अनुभव आणि युवा नेतृत्वाच्या मजबूत जोडीमुळे काँग्रेसला मोठा पाठिंबा मिळत आहे. आज काढण्यात आलेल्या प्रचार फेरीत माजी नगरसेवक बाबा खान, नसीम शेख, फैयाज शेख तसेच युवा नेता शम्स हाजी समीर खान यांच्या नेतृत्वाखाली मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नागरिकांनी काँग्रेस उमेदवारांच्या विजयाची ग्वाही देत जल्लोषात स्वागत केले. एकेकाळी काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जाणारा मुकुंदनगर भाग पुन्हा काँग्रेसकडे झुकताना दिसत असून प्रभाग क्रमांक 4 मध्ये काँग्रेसची ताकद अधिक मजबूत होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.